राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूरमधल्या पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. शिरोळमध्ये जाऊन तिथल्या पूरग्रस्तांशी त्यांनी संवाद साधला. पूरग्रस्तांच्या व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुरात व्यापारी, नागरिक यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यांना दिलासा देण्याबाबत लवकरच निर्णय घेतले जातील असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय.
पण मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि ह्या मोऱ्या पाणी वाहण्याच्या करता पाईपा कमी पडतात आणि बऱ्याच ठिकाणी त्या वाहून गेल्या आणि रस्ते बंद झाले. आता आपण पाईप मोऱ्यांच्या ऐवजी बॉक्स प्रकारच्या मोऱ्या, बॉक्स किंवा स्लॅबच्या, सरळ रितसर स्लॅब म्हणजे खाली जो काही गा काही त्याच्यामध्ये झाडं येतात वाहून, कचरा येतो वाहून आणि त्यांना ते तुंबतात आणि तुंबल्यानंतर पाणी बाहेर वाट करतं, झाडं दगड त्याच्यामुळे ते बंद होणार नाहीत आणि त्याच्यामुळे रस्ते तुटणार नाहीत, अशा प्रकारच्या निर्णयाप्रत आलो आहे. सध्या वाहतूक चालू करण्यासाठी तात्पुरती उपाययोजना केली जाईल आणि पावसाळा संपला की तोपर्यंत त्याचे सगळे प्लॅन एस्टिमेट वगैरे तयार करून बॉक्स अथवा स्लॅब प्रकारचे पूल तिथं बांधले जातील. सगळ्या नागरिकांना मदत करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. पंचनामे चालू आहेत, अजून शंभर टक्के पंचनामे झालेले नाहीत. राहिलेल्याही दिवसामध्ये जसं जसं पाणी ओसरेल तसे पंचनामे होणार आहेत. पिकाचं किती नुकसान भरपाई द्यायची, खरडून जमिनी गेलेल्या आहेत त्याला किती मदत त्या ठिकाणी करायची आहे, बाहेरच्या गँग आणून महावितरणचे पोल आणि ट्रान्सफॉर्मर सुरू करण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये पंपिंग स्टेशन विशेषतः जॅकवेलमधनं पाणी जे उपसलं जातं पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या करता तिथंही आमचा सप्लाय चालू आहे, पण तिथले पंपिंग स्टेशन अडचणीत असल्यामुळे टँकर द्यावे लागतात. असे सगळी जरा विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्या लोकांना एक वर्ष एक महिना पुरेल अशा प्रकारचं राशन देण्याची मानसिकता ही मुख्यमंत्र्यांनी ठेवलेली आहे. त्यांनी तशा पद्धतीनं जाहीर देखील केलेलं आहे आणि त्याच्यात कुठली अडचण आम्ही येऊन देणार नाही, ही पण बाब मी आपल्या सगळ्यांना सांगतो.
महाडमधल्या तळीयेत दरड कोसळून भीषण दुर्घटना घडली. या दुर्घटनेत चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनास्थळाला राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी दुर्घटनास्थळाचा आढावा घेतला. उपस्थित अधिकाऱ्यांनी राज्यपालांना मदत आणि बचाव कार्याच्या बद्दलची माहिती दिली. मृतांच्या नातेवाईकांसोबत संवाद साधत त्यांनी त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला.
जो दुर्घटना हुई है, जो डिजास्टर हुआ है, ये एक अभूतपूर्व है और मुझे लगता है कि इस प्रकार की घटना, पूरे के पूरे गांव का जाना, शायद महाराष्ट्र के लिए ये पहली घटना होगी या बहुत कम ऐसी घटनाएं होंगी। इससे सारे परिवार खत्म हो गए, हम सब दुखी हैं, स्वयं प्रधानमंत्री जी दुखी हैं, मुख्यमंत्री जी आपके बीच में आके गए हैं। अब चूंकि जो हो गया है उसके लिए कुछ भी करना कठिन है, लेकिन हम कोशिशें करेंगे, प्रदेश सरकार भी और केंद्र सरकार की भी, कि जो भी लोग बचे हैं उनके लिए हम रिहेबिलिटेशन करें, उनके लिए जो भी सुविधा हो सकती है वो सुविधा दें और इसके लिए दोनों सरकारें, केंद्र और प्रदेश मिलकर के दोनों काम करेंगी। मैं <coughs> सभी जो इसमें दिवंगत हुए हैं उन सबको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और भगवान से प्रार्थना कि उनको शांति प्रदान करें। और आप सबसे भी यही निवेदन है कि इस काम में सकारात्मक सहयोग देंगे तो हम हल निकाल पाएंगे, प्रदेश और केंद्र मिलकर।